सर्वांचा भाऊ, आपला सर्वांचा मुलगा या नात्याने आपणास नम्र अशी विनंती करतो की तुम्ही आजपर्यंत तुमच्या भावाला, तुमच्या मुलाला राजकारणाच्या प्रत्येक वळणावर, समाजकार्याच्या प्रत्येक वळणावर तुम्ही साथ दिली, ती आज या पुढील काळात सुद्धा साथीची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आज या निवडणुकीला सामोरं जात असताना एका धनदांडग्या शक्तीच्या विरोधात, एका प्रस्थापित ताकदीच्या विरोधात मी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. निवडणुकीला दोन दिवस बाकी आहे, तरी तुमच्या सर्वांचा आशीर्वाद मला त्या ठिकाणी अपेक्षित आहे. राजकारण करीत असताना नेहमी मी राजकारण न करता समाजकार्याला नेहमी महत्त्व दिले. मी रात्रंदिवस या जनतेची सेवा करण्यासाठी कटिबद्ध राहिलो. रात्रीचा दिवस केला, दिवसाची रात्र केली, रक्ताचं पाणी सुद्धा त्या ठिकाणी केलं. फक्त माझ्यासमोर एकच ध्येय होतं, माझा प्रत्येक गोरगरीब लोकांचे अश्रू पुसले पाहिजे. यावेळेस कोविड सारखी महामारी आली, त्या कोविडच्या महामारीमध्ये मी किंवा माझ्या सहकाऱ्यांनी कधी जीवाची पर्वा न करता फक्त ध्येय एकच होतं की माझा माणूस ना माणूस वाचला पाहिजे. या भावनेने कोविडच्या कालखंडामध्ये सुद्धा काम केलं आणि तेहतीस हजार लोकांना आपण त्या ठिकाणी उपचार देऊ शकलो. आज या निवडणुकीला सामोरं जात असताना तुमच्याकडून हीच या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो की अद्यापपर्यंत मला तुम्ही जी साथ दिली ती साथ या पुढील काळात सुद्धा राहू द्या ही या ठिकाणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला शब्द देतो, संसदेत गेल्यानंतर तुम्हाला अभिमान वाटेल असं काम करून दाखवीन. आणि Nilesh Lanke चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस हे ब्रीद वाक्य घेऊन समाजकार्य करणारे एक कार्यकर्ता. त्याचबरोबरीने माझ्या मनात एक खंत आहे की या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा दौरा करीत असताना काही गावामध्ये मला जाता आलं नाही. त्या गावामध्ये निश्चित मी निवडणुकीनंतर त्या ठिकाणी जाणारच आहे, पण त्या गावातील माझ्या सर्व मायबाप जनतेला सुद्धा या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो की आपल्याला भेटीसाठी मला येता आलं नाही, पण अधिक पुढील कालखंडामध्ये निश्चित त्या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करीन हा या ठिकाणी शब्द देतो. आणि मला एक खात्री आहे, हा नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ हा स्वाभिमानी आहे, हा स्वाभिमान कधी विकला जाणार नाही ही या ठिकाणी खात्री आणि अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी तुम्हाला पुन्हा एकदा शब्द देतो, निश्चित तुम्हाला अभिमान वाटेल असं काम करून दाखवून हाच या ठिकाणी शब्द देतो. आणि आपलं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. येत्या तेरा तारखेला मतदान सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. तरी आपण आपल्या कुटुंबातील आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रपरिवाराला मतदान केंद्रापर्यंत घेऊन येऊन जास्तीत जास्त कसं मतदान होईल याचा प्रयत्न केला पाहिजे, हेच या ठिकाणी सांगतो, थांबतो. रामकृष्ण हरी.